श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. चैतन्यः शाश्वतः शांतो व्योमातीत निरंजनः बिंदुनाद कलातीत तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या एकोणीसशे सोळाव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज आषाढ अमावास्या, गुरुवार, दिनांक चोवीस जुलै दोन हजार पंचवीस. उपदेशामृत संग्रह भाग आठ या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रेय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक वीस पाच एकोणीसशे पंच्याण्णव, बैठक क्रमांक एकशे चौऱ्याऐंशी.
परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामी यांनी भक्तांशी केलेले हितगुज.
पुढील भागात परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, आजपर्यंत आपल्या भारतीय संस्कृतीच्या वरचढ एकही संस्कृती झालेली दिसत नाही, म्हणून आपली भारतीय संस्कृती आज सर्व संस्कृतींमध्ये सर्वश्रेष्ठ दिसून येत आहे
आपली संस्कृती सर्वश्रेष्ठ होण्याचे मुख्य कारण हेच आहे की ती धर्माधिष्ठित आहे.
व तिची पाळेमुळे खूप खोलवर रुजलेली दिसून येतात. भारतामध्ये आर्य व द्रविड हे एकाच वेळी आलेले आहेत. आर्यांनी सूर्य, चंद्र, इंद्र इत्यादी देवता मानलेल्या आहेत, तर द्रविडांनी वृक्ष, दगड इत्यादींना देवता मानले आहे. द्रविड समाजाची माणसं मद्रास भागामध्ये जास्त प्रमाणात राहिलेली आढळतात. रावण हा द्रविड होता व तो फार हुशार असा दशग्रंथी ब्राह्मण होता. त्याची आई ही रोज मृत्तिकेचे शिवलिंग तयार करून त्याची पूजा करीत असे. रावणाला ते काही आवडले नाही, म्हणून त्याने आईला तुला पूजेला प्रत्यक्ष शिवलिंग आणून देतो असे सांगितले. प्रत्यक्ष साक्षात शिवलिंग हे भगवान शंकराकडे मिळू शकणार होते, म्हणून त्याने भगवान शंकराला प्रसन्न करून घेण्यासाठी घोर तपश्चर्या केली. भगवान त्याची तपश्चर्या पाहून त्याला प्रसन्न झाले व त्यांनी रावणाला त्याच्या इच्छेप्रमाणे, हट्टाप्रमाणे शिवलिंग दिले. भगवान शिवाने ते शिवलिंग देताना एकच अट घातली की तू ते एकदा जमिनीवर ठेवलेस की तेथेच ते कायम राहील, दुसरीकडे तुला ते नेता किंवा हलवता येणार नाही. पुढे ते शिवलिंग रावणाकडून गणपतीने कसे ताब्यात घेतले व जमिनीवर ठेवले हे तुम्हाला ठाऊक आहेच. असा हा रावण पुढे अहंकारामुळे बुद्धिभ्रष्ट झाला व त्याने सीतामाईला पळवून नेले. प्रभू रामचंद्रांना तर रावण केवळ एक तपस्वी म्हणूनच पाहत असे. अखेरीस सीतेला सोडवण्यासाठी जेव्हा प्रभू रामचंद्राचे रावणाशी तुंबळ युद्ध झाले तेव्हा रावणाच्या मायावी शक्तीचे सामर्थ्य पाहून आश्चर्यचकित झाले.
प्रभू रामचंद्रांना रावणाला त्यामुळे लढाईस हरवण्यास अवघड होऊन बसले. अखेरीस रावणाचाच भाऊ बिभीषण प्रभू रामचंद्रांना मदत करण्यासाठी पुढे आला. त्याने श्रीरामांना ओळखले होते. रावणाच्या बेंबीमध्ये अमृतकुंभ आहे व तो असेपर्यंत रावण मारला जाणार नाही याची माहिती बिभीषणाने दिली व पुढे रावणाला त्याच पद्धतीने मारता आले. बिभीषणाने रावणाचा शेवट कशात आहे हे प्रभू रामचंद्रांना सांगितल्याने तो पापी ठरला व प्रभू रामचंद्र हे पापमुक्त राहिले. प्रभू रामचंद्रांनी नंतर बिभीषणालाही पापमुक्त केले. रावणाला दहा माणसांची शक्ती व बुद्धी सामर्थ्य होते, म्हणूनच दहा तोंडाचा रावण त्याला म्हटले जात असे. श्रीराम सेतू बांधून लंकेत प्रवेश करू शकतील हे रावणाच्या लक्षात न आल्याने तो अधिक अडचणीत आला. रावणाप्रमाणेच कंसही अहंकारामुळे बुद्धिभ्रष्ट झाला होता व त्याने श्रीकृष्णाला त्रास देऊन व स्वतःचा नाश ओढवून घेतला होता. प्रत्येक माणसाने यातून बोध घेतला पाहिजे. सध्याच्या काळात लोकोत्तर पुरुष कोणीही दिसत नाहीत. परंपरेनेच गादीवर आलेल्या व्यक्ती संत दिसून येत आहेत. कलियुग सुरू झाल्याने वैदिक धर्माचे तेज कमी होत चालले आहे, परंतु भगवंताचे तेज मात्र पूर्वीसारखेच अजूनही कायम आहे. म्हणूनच भगवंताच्या चरणी सर्वांनी आश्रयासाठी जाणं आवश्यक आहे. माणसाला भगवंताने मन व बुद्धी दिल्याने तो विचार करू शकतो व त्याला भावना येऊ शकतात, परंतु भावना येणं म्हणजेच काही धर्म नाही. मनुष्य विचार करू शकत असल्याने त्याच्या मनात या शक्तीबद्दल विकल्पही येत असतो. विकल्प आल्याने अखेरीस नुकसान मनुष्याचे होत असते. तुम्ही तारा किंवा मारा असे भाव ठेवून जो निग्रहपूर्वक येथे भगवंताच्या चरणी ईश्वरी शक्तीच्या सहवासात राहील त्याचा निश्चितच पुढील जीवनात उद्धार होईल. आपल्या धर्मात पौराणिक ग्रंथांना फार महत्त्व आहे. पुराण म्हणजे पवित्र घडून गेलेल्या कथांचा संग्रह. म्हणूनच सर्व पौराणिक ग्रंथ पवित्र मानले जातात. महाभारत हा ग्रंथ सर्वांनी जरूर वाचण्यासारखा आहे. महाभारतात समाजातील घराघरातील गुरु शिष्यांतील संबंध, प्रेम, वैर, लढाया इत्यादी सर्व काही आहे. म्हणून असे म्हटले जाते की जे महाभारतात नाही ते जगात कुठेही नाही. न्याय कसा असावा, राजा कसा असावा, प्रजा कशी असावी इत्यादी सर्व विषय सांगोपांग पद्धतीने हाताळलेले दिसून येतात. महाभारत हा ग्रंथ असल्यानेच त्यात शिकण्यासारखे खूप आहे. महाभारतामध्ये फार मोठे युद्ध झाले, परंतु त्या युद्धामध्ये पांडवातील एकाही भावाचा मृत्यू घडला नाही हे विशेषच आहे. अभिमन्यूप्रमाणे इतरही मुले युद्धात मारली गेली. भगवंताने पांडवांच्या व्यतिरिक्त कोणालाही वाचवलेच नाही.
महाभारताचे आधी गुरुकुल पद्धतीने मुलांना गुरूंकडे आश्रमात पाठवून शिक्षण दिले जात असे.
परंतु पुढे द्रोणाचार्य व कृपाचार्य यांनी क्षत्रियांना प्रथमच घरी जाऊन शिकवण्यास सुरुवात केली.
त्यामुळे धर्मपातळी खाली आली. क्षत्रियांच्याकडील अन्न खाल्ल्याने त्यांची प्रतारणा त्यांना करता येत नव्हती. भगवंतांनी या युद्धात हातात चक्र घेणार नाही सांगितले होते, परंतु ते हातात चक्र निश्चितच घेतील हे भीष्माचार्यांनी आत्मज्ञानाने ओळखले होते.
जुनी माणसे महाभारतामध्ये भावाभावातील वाद, भांडणे इत्यादी असल्यामुळे महाभारत ग्रंथ घरामध्ये आणत नाहीत व त्याचे वाचनही करीत नाहीत. हे फारच चुकीचे वागणे आहे.
धर्मग्रंथ कोणतेही असले तरी ते वाचणे व त्याचा अभ्यास करणे आपले कर्तव्यच आहे. कोणताही धर्मग्रंथ वाचू लागल्यावर आपल्याला ईश्वरी अनुभूती ही त्याच्यातून येतच असते, हे तुम्ही सर्वांनी लक्षात ठेवा. दुधामध्ये पाणी मिसळल्यानंतर ते पाणी जसे दूधमय होते तसे तुम्ही असे धार्मिक ग्रंथ वाचून देवदर्शन घेऊन त्यांच्याशी एकरूप व्हायला पाहिजे. प्रत्येकाच्या जीवनात ईश्वराचे स्थान पहिलेच असले पाहिजे, परंतु त्यांचे स्तोम कोणीही करू नये. तुमच्या मनामध्ये पावित्र्य असेल तर तुम्हाला कल्पना चांगल्या सुचतात. त्याचप्रमाणे तुम्ही जर आचार सांभाळले तर तुम्हाला चांगले विचार सुचतील व त्यातूनच पुढे उच्चार चांगले येतील. भगवंताजवळ कोणीही स्वार्थापोटी व्यवहाराने जवळ जाऊच नये. भगवंताजवळ जायचेच असेल तर तुम्ही मनाने जा. जो केवळ धनाने मोठा असेल त्याला भगवंत कधीही जवळ येऊ देत नाहीत. ज्या व्यक्तीला नवीन विचार सुचतात तिलाच बुद्धिमान म्हणतात. शिक्षणाचा सुद्धा परिणाम माणसांवर होत असतोच, त्यामुळे नवीन विचार सुचू शकतात, परंतु ते योग्य पद्धतीने मांडणे सर्वांनाच जमत नाही. शिक्षित व्यक्ती स्वतःला सर्व समजते असे दाखवण्याचा प्रयत्न करीत असते, परंतु ते खरे नसते. ईश्वरी शक्तीचे ज्ञान हे वाचून जेवढे समजेल त्यापेक्षा अनेक पटीने ते प्रत्यक्ष अनुभवल्यावर सहजगत्या समजत असते. तुमच्या मनाचे परिवर्तन येथे दर्शनाला आल्यावर, या शक्तीच्या सहवासात आल्यावर आपोआप घडत असते व तुम्ही या चरणांशी कधी एकरूप होऊन जाता हे तुम्हाला कळतही नाही. परंतु तेच जर नुसते पुस्तकातून तुम्ही येथे या व चरणांशी एकरूप व्हा सांगितले तर तसे तुमच्याकडून सहजासहजी घडेल असे वाटत नाही. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो,
आजचे हे हितगुज परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण.
या पुढील भागासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.